सणासुदीच्या काळामध्ये दिवाळीच्या तोंडावर केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना आणि व्यापाऱ्यांना सुद्धा दिलासा देणारा निर्णय घेतलाय. आधी असलेल्या जीएसटीच्या 4 स्लॅबपैकी 12% आणि 28% स्लॅब रद्द करण्यात आलाय आणि त्यामुळे देशामध्ये आता फक्त 5% आणि 18% असे दोनच जीएसटी स्लॅब असतील. सरकारच्या या निर्णयामुळे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, त्याचबरोबर खाद्यपदार्थ, साबण, कपडे, पादत्राणे यासह रोजच्या वापराच्या गोष्टी स्वस्त होणार आहेत. तर आरोग्य विमा आणि जीवन विम्यामध्ये पूर्ण सूट मिळण्याची शक्यता आहे. सरकारचा हा निर्णय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. नवी दिल्लीमध्ये जीएसटी काउन्सिलची महत्त्वाची बैठक पार पडली, त्यामध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. तर पाहूयात 12 वरून 5% आणि 28 वरून 18% स्लॅबमध्ये कोणत्या वस्तू आलेल्या आहेत ग्राफिक्समधून. रेडीमेड कपडे, चप्पल, बूट, प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ हे 5% स्लॅबमध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर 12% 5% स्लॅबमध्ये आलेल्या वस्तू आपण पाहतोय, घरगुती वापराच्या वस्तू, त्याचबरोबर प्रिंटिंग आणि स्टेशनरी. आता 28% 18% स्लॅबमध्ये कोणत्या वस्तू आल्या तर दुचाकी, चारचाकी, त्याचबरोबर सिमेंट आणि इमारतीचं साहित्य, फ्रीज आणि वॉशिंग मशीन, AC यासारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तू या स्लॅबमध्ये आलेल्या आहेत.
Zee 24 Taas.